गेल्या काही दिवसांपासून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असताना शुक्रवारी सायंकाळी खामगाव शहर व परिसरावर पावसाने अक्षरशः धडक दिली. संध्याकाळपासून रात्रीपर्यंत सुमारे दोन तास मुसळधार पाऊस कोसळला. विजांच्या कडकडाट व ढगांच्या गडगडाटासह कोसळलेल्या या पावसामुळे शहरातील रस्ते पाण्याखाली गेले, तर परिसरातील नदी नाल्यांना पूर आला. हवामान विभागाच्या माहितीनुसार यावर्षीचा सर्वाधिक पाऊस शुक्रवारी खामगावकरांनी अनुभवला. शहरातील मुख्य मार्गावर पावसाचे पाणी साचल्याने नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला. विशेषतः बसस्थानक परिसर, मेन रोड, घाटपुरी रोड, जुना आठवडी बाजार, आमडापूर नाका आदी भागात पाण्याचे मोठे साचलेले डोह दिसून आले. वाहतूक कोंडीमुळे वाहनधारक हैराण झाले. परिसरातील ग्रामीण भागातही पावसाने जोरदार हजेरी लावली. वाडी, माक्ता, सुटाळा, घाटपुरी, सजनपुरी, वरखेड इत्यादी गावांमध्ये शेतशिवारात पाणी साचले. नदी नाल्यांचा पाणी पातळी अचानक वाढल्यामुळे शेतकऱ्यांना शेतातील जनावरे व इतर साहित्य सुरक्षित करण्यासाठी मोठी धावपळ करावी लागली. काही ठिकाणी पूरपाणी शिवारात घुसल्यामुळे उभ्या पिकांचे नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. विजांचा कडकडाट एवढा प्रचंड होता की नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडण्यास टाळाटाळ करत होते. अनेक ठिकाणी तासभर वीज पुरवठा खंडित झाला. ग्रामीण भागात वीज यंत्रणेवरही परिणाम झाल्याचे समजते. दरम्यान हवामान खात्याने पुढील दोन दिवस खामगाव व परिसरात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. अचानक कोसळणाऱ्या पावसामुळे नागरिकांनी नदी नाले व पाण्याच्या प्रवाहाजवळ जाणे टाळावे, तसेच सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. मुसळधार पावसामुळे खामगाव शहरातील नागरिकांनी जरी मोठ्या अडचणींचा सामना केला असला तरी काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचेही चित्र दिसून आले.